विद्यार्थी मित्रांनो, Dalvi Education and Charitable Trust Maharashtra पॉलिटेक्निकमध्ये नोकर भरतीसाठी अर्ज केला आहे? अर्ज केला नसेल तर आजच अर्ज करा. हा व्हिडिओ सेव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नोकरीचे ठिकाण रत्नागिरी. या भरतीमध्ये प्राचार्य, ग्रंथपाल, व्याख्याता, सहाय्यक प्राध्यापक या पदांसाठी एकूण सहा रिक्त पदांची जाहिरात करण्यात आली आहे. यावरील सर्व पदांसाठी मुलाखत घेण्यात येईल. प्राचार्य या पदासाठी शैक्षणिक पात्रता प्रथम श्रेणीसह एम टेक आणि अभियांत्रिकी किंवा पॉलिटेक्निकमध्ये शैक्षणिक अनुभव असणे आवश्यक. ग्रंथपाल या पदासाठी एम लिब, बी लिब परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक. व्याख्याता, सहाय्यक प्राध्यापक या पदासाठी शैक्षणिक पात्रता एम ए इंग्रजी, M A M S C गणित फर्स्ट क्लास किंवा M A M Tech B Tech first class परीक्षा उत्तीर्ण आवश्यक. अर्ज करण्यासाठी कोणतीही फी लागणार नाही. मुलाखतीचा पत्ता: दळवी शैक्षणिक परिसर, शेनाळे, सवेली, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. मुलाखत दिनांक चार आणि पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजे दरम्यान घेण्यात येईल.